चला, दुपार झालेली आहे आता आणि आज काय मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली नाही किंवा कुठला डेली व्लॉग पण नाही केलेला शेअर. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे घरच्या घरी कुंकू कसं करायचं ते. नेमकं आज काय झालं, कुलदैवताचं नवरात्र आमच्याकडे, मोहनीराज आहे माझं कुलदैवत, तर ते नेवास्याचं ते नवरात्र आमच्या घरी बसलेलं होतं. तर म्हटलं की मला अचानक आठवण झाली की कुंकू कसं तयार करायचं हा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करावा. कारण काय होतं, जेव्हा देवाची काही पूजा असते <clears throat> किंवा हळदी कुंकू असतं किंवा आपल्याला रोज रांगोळीवरती हळद कुंकू टाकावं लागतं, काही बाजारातनं कुंकू आणलं तर काय होतं की त्या कुंकाचा जो लाल भडक डाग आहे तो निघत नाही. तो देवाच्या फ्रेमला, देवाच्या मूर्तींना किंवा आपण कुणाला हळदी कुंकू लावलं तर तो डाग कपाळी तसाच राहतो. याच्या काय म्हणतात त्याला, देवाच्या मूर्तींवरती, देवाच्या फ्रेमवरती तसाच डाग राहतो. तर तो डाग तसा राहू नये म्हणून केमिकल विरहित कुंकू, ते पण घरच्या घरी, कुठल्याच प्रकारचं महागडं असं साहित्य आपल्याला बाजारातून आणायचं नाहीये. घरात जे साहित्य आहे त्याच्यामध्येच घरच्या घरी विना केमिकल, कुठल्याच प्रकारचं केमिकल न वापरता कुंकू कसं तयार करायचं हा छोटासा व्हिडिओ पण अगदी युजफुल आहे, तो तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला तर घरच्या घरी कुंकू कसं तयार करायचं हा व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर घरी कुंकू तयार करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर एक मोठं लिंबू मी चिरून घेतलं आहे, हे थोडंसं पाणी, नंतर 2 चमचे हळद मी घेतली, कारण मी आता थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की कसं कुंकू तयार करायचं ते. ही एक रिकामी वाटी आहे, हे बघा, हे आहे चुना मिळतो ना आपल्याकडे बाजारामध्ये, हा चुना आणि हे गुलाब पाणी आहे. तर काय करायचं आपण ह्या गुलाब पाण्यामध्ये, तुम्ही साधं पाणी घेतलं तरी चालेल, पण आपण गुलाब पाणी घेऊया आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला चुन्याची निवळी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, हे गुलाब पाणी मी याच्यामध्ये घेते. गुलाबजल घेतलं की कसं कुंकाला वास पण छान येतो. तुम्ही याच्यामध्ये अत्तर पण मिक्स करू शकता, अत्तर पण आहे माझ्याकडे आत्ता, <clears throat> अत्तर पण मिक्स करू शकता, पण शक्यतो अत्तर काय होतं हाताने कालवावं लागतं, त्याच्यामुळे अत्तराचा वास हा हाताला तसाच राहतो, म्हणून अत्तर काही मी घेतलेलं नाही. नाही तर माझ्याकडे दरबार नावाचं अत्तर आहे, खूप सुंदर असा देव्हाऱ्यात मंदिरात वास येतो तसा वास याचा येतो, सुगंध. दरबार नावाचं अत्तर तुम्ही पण वापरून बघा. आता हे गुलाबजल घेतलेलं आहे, याच्यामध्ये हे जो चुना आहे हा चुना याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याची निवळी तयार करायची आहे. हे बघा, हा पूर्ण चुना मी याच्यामध्ये घेते. थोडासा चुना लागतो, आपल्या ज्या पुड्या मिळतात ना चुन्याच्या पान सुपारीच्या दुकानात, तसा सुद्धा घेतला तरी सुद्धा चालेल. हे बघा, याची आता एक छान मस्तपैकी मस्त अशी निवळी तयार करून घ्यायची चुन्याची.
हे बघा, चुन्याची निवळी मी तयार करून घेते याच्यामध्ये. आणि याची अगदी छान <clears throat> कुठल्याच प्रकारची गठळी राहू द्यायची नाही याच्यात. अशी छान मस्तपैकी याची पांढरी निवळी तयार करून घ्यायची. चुन्याची निवळी आपण शाळेमध्ये असताना पाहिलेलं आहे. ही चुन्याची निवळी मी याच्यामध्ये करून घेतली आहे तयार. हा जो लिंबू आहे हा लिंबू याच्यामध्ये पिळायचा आहे. बिया काढून घेऊयात, लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या आणि हा लिंबू जो आहे हा याच्यामध्ये पिळून घेऊया. आपल्याला हे हलवायचं आहे म्हणून या थाळीमध्ये छोट्याशा मी हळद ही काढून घेते आणि हे जे आहे हे लिंबू याच्यामध्ये पिळते. लिंबू पिळायचं आणि ही जी निवळी आहे चुन्याची, हे बघा, हे अक्षरशः हाताने असं छान मस्तपैकी हलवायचं. आणि ही जी चुन्याची निवळी आहे ही निवळी पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. जवळजवळ 5 ते 10 मिनिटं हे आपल्याला हलवायचं आहे. चुना टाकल्या टाकल्या लगेच रंग बदलतो आणि लाल असा रंग यायला लागतो. याला म्हणतात हळदीचं कुंकू. घरी छान तयार करता येतं. याच्यात तुम्ही अत्तरसुद्धा वापरू शकता, पण मी अत्तर काही वापरलेलं नाही आहे कारण हाताचा नंतर वास जात नाही. आणि हे देवाचं कुंकू करतोय आपण, उजव्या हातानेच हलवणार. उजवा हात हा जेवायचा असतो, अत्तराचा वास नंतर नको वाटतो म्हणून. हे बघा, हे जवळजवळ 10 मिनिटं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, हा चुना याच्यामध्ये टाकला. हे बघा, खूप छान तयार होतं घरगुती कुंकू आपण. हे बघा, लाल रंग लगेच यायला लागला, दिसलाय तुम्हाला? खूप सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने 5 ते 10 मिनिट असं छान हाताला चोळून चोळून हे कुंकू हळद जी आहे ना ही मस्तपैकी अशी छान हाताला चोळून घ्यायची. तुम्हाला वाटलं चुना कमी पडलाय, थोडासा चुना घातला तरी सुद्धा चालतंय. हे आपण छान हलवून घेऊया 5 मिनिटासाठी. हे बघा, हात माझा तुम्हाला दिसतोय लाल झालेला. <clears throat> तर अशी ही जी हळदीचं कुंकू आहे ना, हे हळद अशी अशी छान मस्तपैकी हे सगळं आपण जे टाकलेलं आहे चुना आणि लिंबू जे पिळलेले आहे ना याच्यामध्ये, हे मस्तपैकी 5 ते 10 मिनिटासाठी चोळून घ्यायचं याला. आणि लाल रंग येईपर्यंत असं छान कुस्करून घेतो ना आपण एखादी वस्तू, तशी छानपैकी चोळून घ्यायची. हे बघा, कुंकू तयार व्हायला लागलं. नाही तर तुम्ही म्हणाल की पहिले फक्त हलवताना दाखवलं आणि नंतर काही दाखवलंच नाही. हे बघा, मी तुमच्या समोर दाखवते. हे बघा, छान कुंकू तयार होतं. हे बघा, लाल हात झालेत माझे पूर्ण. हे असं हळदीचं कुंकू बाजारामध्ये मिळतं. तर आता हळदीचं कुंकू ओळखायचं कसं? तर हळदीचं कुंकू आपल्याला हातावरती थोडंसं कुंकू घेऊन बघायचं आणि थोडंसं पाणी टाकून हातावर बघायचं. डाग गेला तर समजायचं ते हळदीचं कुंकू आहे आणि डाग तसाच जर राहिला तर समजायचं ते कुंकू केमिकलचं आहे म्हणून. हे बघा, हे आपलं कुंकू तयार.
हे बघा, हे हळदीचं कुंकू आहे आणि आता याच्यामध्ये थोड्या थोड्या गाठी आहेत, तर आपण काय करणार आहे, हे थोडंसं चाळून पण घेणार आहोत, म्हणजे हे सपोत होईल छान कुंकू. पण हे चाळवायचं केव्हा केव्हा चाळायचं, जेव्हा हे कुंकू फॅन खाली वाळवायचं, उन्हामध्ये वाळवायचं नाहीये, पंख्याखाली वाळवायचं आहे. उन्हामध्ये जर तुम्ही हे वाळवायला घातलं ना तर काय होईल, याचा रंग जो आहे हा काय होईल, हा वेगळा होईल, जरा फेडअप होईल कलर. आणि हे नॅचरल आहे म्हणून उन्हामध्ये हे वाळवायचं नाही, हे कुंकू पंख्याखालीच वाळवायचं आहे. हे बघा, हे कुंकू सगळं मी छान हलवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही 2 थेंब अत्तराचे सुद्धा टाकू शकता. 2 ते 3 थेंब अत्तराचे टाकायचे आणि हे छान कुंकू सुगंधित असं तयार करायचं. हे बघा, आपलं कुंकू तयार झालंय. आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि छान मस्तपैकी ते पंख्याखाली आपण वाळवून घेऊया. हे जे कुंकू आहे ना, हे एका याच्यामध्ये काढून घेते बाउलमध्ये.
Yellow colour.
हे बघा, मी तुम्हाला हात धुवून सुद्धा दाखवते, हाताला अजिबात कलर राहत नाहीये, दाखवते मी. हे बघा, हाताला हा हळदीचा रंग राहिलाय, कुंकाचा एकही डाग माझ्या हाताला राहिलेला नाहीये. आणि हा हळदीचा जर रंग आपण अगदी हळद जरी दळली वर्षाची तरी हळदीचा रंग हा हाताला राहतोच. कुंकाचा कुठल्याच प्रकारचा लालसर डाग हाताला नाहीये. हे बघा, हे हळदीचं कुंकू एकदम छान तयार आहे. हे पंख्याखाली वाळवायचं आणि मग ते छान गाळणीने गाळून घ्यायचंय आणि हे मस्तपैकी गाळणीने गाळून घ्यायचं की आपलं छान कुंकू तयार. फक्त उन्हामध्ये वाळवायचं नाहीये, हे पंख्याखाली वाळवायचं आणि मग गाळणीने गाळून घ्यायचं. आपलं छान लाल भडक असं कुंकू तयार होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खूप उपयुक्त व्हिडिओ आहे आणि बाहेरून काही आणण्यापेक्षा घरगुती आपण काही केलं तर त्याचं समाधानही वेगळं मिळतं आणि त्याचे साईड इफेक्टही काही होत नाही, ॲलर्जी येत नाही. हे बघा, हे कुंकू आज तुमच्याबरोबर मी शेअर केलं कसं घरी तयार करायचं ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. बाय.